नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 13व्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आदरणीय नामदार प्रकाश आंबेडकर साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष अजून येतील मला वाटतं, आपला स्नेह लक्षात घेताना येतील कामाबरोबर हसन मुश्रीफ साहेब, या कार्यक्रमाचे संयोजक आणि निमंत्रक हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह या समूहाचे प्रमुख आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय वैभव काका नायकवडी, कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्राचार्य RS Chopde साहेब, या दूध संघाचे चेअरमन आणि शिवसेना सांगली जिल्हा समन्वयक आमचे मित्र गौरव नायकवडी, वीरधवल नायकवडी, केदारजी नायकवडी, प्राचार्य आदरणीय सुषमा नायकवडी वहिनी आईसाहेब, आदरणीय नंदिनताई नायकवडी, आदरणीय बाळासाहेब नायकवडी उपसभापती पंचायत समिती शिराळा, अण्णांच्या कन्या विशाखाताई कदम, आमच्यावर आलेले जिल्हा परिषदचे कोल्हापूरचे माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र प्रकाशराव पाटील, हुतात्मा शिक्षण समूह उद्योग समूहाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, अण्णांच्या विचारावर प्रेम करणारे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून संघर्ष केलेले आणि आज सुद्धा तोच विचार घेऊन पुढे चाललेले त्यांचे सर्व उपस्थित असलेले सर्व अनुयायी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी, पत्रकार मित्रांनी बंधूंनो, अण्णांच्या 13व्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं मी तर अनेक वेळा या स्मृतिदिनाला आलेलो आहे, पण आदरणीय काकाचा आग्रह होता, आमचे सर्वांचे मित्र आणि जवळचे सहकारी प्रकाश आंबेडकर साहेब या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले पाहिजेत हा त्याचा आग्रह होता. आमदार मंत्री महोदयांचा कामाचा व्याप लक्षात घेता अनेक कार्यक्रम त्यांना होते. मी म्हटलं काकांना त्यांचे कार्यक्रम भरपूर आहेत, येतात का नाही मला माहिती नाही. ते म्हणजे तुम्ही आणि एकदा आग्रह करा आणि मलाच त्या समूहाचा जे घटक असल्यामुळं काका तुमच्यातर्फे मी आमदार साहेब प्रकाश आंबेडकर साहेबांचं आमदार साहेबांचं आभार व्यक्त करतो. कारण ह्या सगळ्या क्रांतीच्या ह्या भूमीमध्ये त्यांच्या पदवीतून आणि त्यांच्याच विचारातून तयार झालेले कार्यकर्ते जसे सांगली सातारा जिल्ह्यामध्ये आहेत त्याच्याही पेक्षा कदाचित जास्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांना मानणारे कार्यकर्ते आहेत. अण्णांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंग मगाशी सांगितले, स्वातंत्र्य चळवळीचा तो काळ सांगितला, त्याच्यानंतर भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा केलेले त्यांचे प्रयत्न सांगितले आणि त्यांच्या चळवळीचे दोन टप्पे बघितले तर अगदी लहानपणापासूनच अण्णांना या देशसेवेचं व्यसन जडलं होतं म्हटलं तर हरकत नाही. देशसेवा करत असताना हा देश स्वतंत्र झाला पाहिजे ही भूमिका त्या काळामध्ये होती. आणि गांधीजींनी चले जाओ चळवळ दिल्यानंतर करेंगे या मरेंगे या धोरणाच्या प्रमाणे अण्णांनी स्वतःला या चळवळीमध्ये झोकून दिलं. त्यावेळी अनेक साने गुरूंच्या सह अनेक मोठ्या मान्यवरांचा संपर्क आला. विशेषतः क्रांतिसिंह नाना पाटलांचा फार मोठा जवळचा संपर्क त्या काळामध्ये आला आणि मग तो देश स्वातंत्र्याचा विचार मनामध्ये घेऊन अनेक चळवळीमध्ये भाग घेतला. ज्या पद्धतीनं गांधीवाद त्यांच्या मनामध्ये होता त्याच पद्धतीनं हा देश स्वातंत्र्य व्हायचा असेल तर उग्र पद्धतीचे सुद्धा आंदोलन झाले पाहिजे. आणि म्हणून सुभाषचंद्र बोसांच्या सारखं सुद्धा क्रांतिकार्य सगळ्या परिसरामध्ये चालू ठेवलं. त्यामध्ये अनेक वेळा संघर्ष करत असताना काकांनी सांगितलं, या इंग्रजी जुलमी सत्तेच्या विरुद्ध बंड करत असताना अनेक वेळा या चळवळीला बळ कमी मिळतं, कमी पडतंय, ताकद कमी पडते, म्हणून त्यांनी या स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेत असताना अनेक ठिकाणी लूट केली आणि या स्वातंत्र्य चळवळीला बळ देण्याचं काम केलं. त्यानंतरच्या काळामध्ये या स्वातंत्र्य चळवळीमध्ये ताकदीनं लढलं पाहिजे, मग शस्त्रास्त्र सुद्धा आपल्याकडे पाहिजेत अशा पद्धतीने त्यांनी काम चालू करत असताना आमच्या मला वाटते सांगावला सुद्धा त्या पद्धतीनं आपण शस्त्रास्त्र जमा केली, गोव्याहून शस्त्रास्त्र आणली आणि या सगळ्या चळवळीमध्ये एक क्रांतिकारक म्हणून त्याने अनेक वेळा शिक्षा भोगण्याचे प्रसंग ज्यावेळी आले तेव्हा साताऱ्यासारख्या त्या जेलमधून मला वाटते अण्णा तिथून निष्ठून पळून आले, ही सुद्धा आपण गोष्ट आपल्याला माहिती आहे. आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्या इंग्रजी सत्तेच्या विरोधात लढण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना जेरीस आणण्यासाठी अनेक वेळा त्यांनी विविध अशा पद्धतीचे उपक्रम हातामध्ये घेतले आणि या चळवळीला बळ देण्याचं काम केलं. आणि खऱ्या अर्थानं हा भारत स्वातंत्र्य होत असताना आपल्या सामान्य नागरिकाला स्वतंत्र देश मिळाला पाहिजे ही भूमिका त्यांची होती. आणि ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला त्यानंतर सुद्धा हे क्रांतीचं काम त्यांनी सुरूच ठेवलं. भारतीय स्वातंत्र्यानंतर ज्यावेळी मुंबई इलाका होता त्या काळामध्ये अण्णा त्या मुख्यमंत्री ज्यावेळी महाराष्ट्राचे आमचे संयुक्त मुख्यमंत्री होते मोरारजी देसाई साहेब, त्या बैठकीमध्ये अण्णांची चर्चा होत असताना सातारा जिल्ह्यातले काही क्रांतिकारक आणि यशवंतराव चव्हाण साहेब होते, तिथं चर्चा होत असताना काही गोष्टीमध्ये मोरारजी देसाईचे त्यांचे मतभेद झाले. अण्णा तडक तडक त्या मीटिंगमधून बाहेर पडले आणि बाहेर पडल्यानंतर मला वाटतं यशवंतरावजी चव्हाणांनी त्यांचा गौरव केला. साताऱ्याचं खऱ्या अर्थानं पाणी आपण दाखवलं, अशा पद्धतीने अण्णांचा गौरव केला. म्हणजे पटलं नाही ते पटणार नाही ते तोंडावर स्पष्टपणाने सांगणारा स्वभाव अण्णांचा होता. आणि त्या स्वातंत्र्याच्या काळामध्ये हा स्वातंत्र्य मिळवल्यानंतर सुद्धा आपला देश चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे, महाराष्ट्र वेगळा असला पाहिजे, मुंबईसह महाराष्ट्र असला पाहिजे, या भूमिकेतनं संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतला. गोवा मुक्ती संग्रामामध्ये त्यांनी भाग घेतला आणि स्वातंत्र्यानं देश स्वातंत्र्य झालेला आहे, पण सामान्य माणूस आता ताकदवान झाला पाहिजे या भूमिकेतनं त्यांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवलं. आपला समाज ताकदवान व्हायचा असेल तर पहिल्यांदा त्याला शिक्षण दिलं पाहिजे. आपण शिक्षण संस्थांची उभारणी केली. मला वाटतं त्याच्या विद्यार्थी दशेच्या काळामध्येच ज्यावेळी विद्यार्थ्यांची चळवळ त्यांनी उभा केली त्यावेळी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून व्हॉलंटरी पद्धतीनं 20 शाळा सुद्धा त्यावेळी त्यांनी काढल्या. आणि मला आश्चर्य वाटतंय त्या 20 शाळा नंतर मला वाटते कर्मवीर भाऊराव पाटलांच्या संस्थेला त्यांनी जोडून दिल्या. एखादा शिक्षण संस्थाचालक असेल तर त्यावेळीपासून आजपर्यंत जंत्री बघितली असती तर शेकडो संस्था झाल्या असत्या. पण शिक्षण ही चळवळ आहे आणि केवळ सामान्य माणसाच्या दुर्गम भागातल्या माणसांना शिक्षण मिळालं पाहिजे या भावनेतनं अण्णांनी काम करत असताना त्या काळामध्ये केलेल्या व्हॉलंटरी शाळा त्या सगळ्या कर्मवीर भाऊराव पाटलांच्या त्या संस्थेला त्यांनी जोडून दिल्या. नव्यानं अलीकडच्या काळामध्ये या हुतात्मा संकुलाच्या निमित्तानं हायस्कूल उभा राहिली, कॉलेज उभं राहिलं, अनेक संस्था उभा राहिल्या. पण हे सगळं करत असताना सामान्य माणूस मोठा झाला पाहिजे ही दक्षता त्यांनी घेतली. आणि म्हणून ज्या पद्धतीने शिक्षण मिळालं पाहिजे त्याच पद्धतीने शेती समृद्ध झाली पाहिजे ही भूमिका त्यांनी घेतली. आम्ही शेतीच्या बाबतीमध्ये आम्ही मगाशी बोलत होतो, आताच मला वाटतं चोपडे सरांनी सांगितलं तिकडच्या आटपाडीपर्यंत जिथं पाणी मिळणार नाही तिथल्या परिसरामध्ये पर्यंत सुद्धा पाणी गेलं पाहिजे. कोयना असेल, वारणा असेल या माध्यमातून सुद्धा या सातारा जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये पाणी आलं पाहिजे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा धरणं झाली पाहिजे ही भूमिका अण्णांची होती. आणि कदाचित सांगली जिल्ह्यात कमी असेल पण कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या जवळ धरणग्रस्तांची जी हे आपलं उपोषण असतात ही उपोषण कायमपणाने सुरू असायची. आणि मला अनेक वेळा आठवते अगदी सकाळी थंडीमध्ये सुद्धा पहाटे 5-5 वाजता त्यांना भाकऱ्या जेवण घेऊन त्या हुतात्मा संकुलाच्या गाड्या तिथे यायच्या. आणि म्हणून या पद्धतीची चळवळ मग ती कोल्हापूरमध्ये असेल, सांगलीत असेल किंवा राज्यामध्ये असेल, या चळवळीला ताकद देणं आणि खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला आपली शेती समृद्ध करण्यासाठी पाणी उपलब्ध करून देणं ही भूमिका त्यांनी त्यांच्या काळामध्ये घेतली. आम्ही हे पाणी या परिसरामध्ये झाल्यानंतर इकडचा परिसर सुजलाम सुफलाम झाल्यानंतर या परिसरामध्ये कारखाना काढावा ही भूमिका अण्णांनी धरली. आणि जवळजवळ 8 वर्ष मला वाटते लायसन्सच्या निमित्तानं ते मुंबईतच होते. लायसन्स त्यांनी या कारखान्याचं मिळवलं. कारखाना चालू मला वाटते लवकरात लवकर हा कारखाना उभारणी 11 महिन्यात उभारणी केली. आणि उभारणी केल्यानंतर ज्या दिवशी पहिल्यांदा साखर पडली त्यानंतर काय अण्णांनी पुन्हा त्या साखर कारखान्यावर पाऊल ठेवलं नाही. मला वाटतं अण्णा कारखान्यात ते सभासद झाले नाहीत. आणि मग एक अतिशय तपस्व्याप्रमाणे जीवन जगत त्या हुतात्मा शिक्षण संकुलामध्ये त्यांनी आपलं आयुष्य काढलं. त्या सगळ्या कामामध्ये या सगळ्या विभागातली जी मंडळी आहे त्या प्रत्येक चळवळीमध्ये त्यांना ताकद देणं. मला वाटतं रामदास आठवले साहेब सुद्धा इथूनच राहायचे, इथूनच मोठे ते झाले. आणि या सगळ्या क्रांतिकारी विचारवंतांना प्रेरणा देणारे प्रेरणास्थान म्हणून आदरणीय क्रांतीवीर नागनाथ अण्णांचं नाव तर मोठ्या प्रमाणात आपण या देशामध्ये प्राधान्याने घेतोय. माझ्या वडिलांचा तर अतिशय जवळचा त्यांचा स्नेह होता. ते कोल्हापूरच्या प्रिन्स शिवाजी बोर्डिंगमध्ये शिकायला होते, पण त्यावेळीपेक्षा मला वाटतं एकदा 57 साली एकदा आमदार झाले आणि 85 साली आमदार झाले. 85 साली आमदार ज्यावेळी झाले त्यावेळी माझे वडील आणि ते आमदार एकाच वेळी होते. आणि ज्यावेळी सकाळी लवकर फिरायला जात होते दोघं मिळून जात होते, रेल्वेतून प्रवास एकत्र असायचा.
आणि मंडलिक साहेबांचे जरी सहकारी असले तर त्यांच्या विचाराचा एवढा मोठा पकडा मंडलिक साहेबांच्यावर होता. तुम्ही जे जे काय काढले त्याची सगळी कॉपी आम्ही ऑर्डर केलेली आहे. कारखाना काढला, कारखाना काढल्यानंतर ठरलं हुतात्मा पॅटर्न प्रमाणे कारखाना चालेल. त्याचबरोबर आम्ही आता दूध संघ काढला वैभव काकांच्या बरोबर. दूध संघ नंतरच्या काळामध्ये आमचा थोडासा अडचणीमध्ये आला. त्यानंतर आम्ही ग्राहक भांडार काढलं. फक्त बँकेच्या बाबतीत काका मी तुमचं ऐकलं नाही, नाहीतर माझी बँक सुद्धा झाली असती. आम्हाला सगळा हुतात्मा पॅटर्न हा आम्ही राबवू शकलो. ज्या पद्धतीनं आमच्या परिसरामध्ये आम्ही हा हुतात्मा पॅटर्न राबवला त्याच पद्धतीनं महाराष्ट्रभर अनेक कार्यकर्त्यांनी हा विचार पुढे नेला. आणि अशा उन्हाळ्याचे दिवस असले, आंबे आले की मला वाटते आमच्या निपाणीपासून अगदी अच्युत माने साहेब सरांच्यापासून, आमच्या बाई सरांच्यापासून आणि राज्यामध्ये जे जे पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते आहेत, आंबे खायच्या निमित्तानं एक दोन दिवस त्याची बैठक असायची आणि प्रत्येकाला आंबे घराघरामध्ये पोहोचवायचे. पण त्या लोकांना उत्सुकता असायची, अण्णा आता आम्हाला आंबे खायला बोलवणार आहेत. आणि मग सगळा नवा विचार, प्राकृतिक विचार आणि सामान्य माणसाला ताकद देण्याचा विचार त्या सगळ्या बैठकीतून व्हायचा. आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या परिसरामध्ये काम केलं. आणि म्हणून अण्णा जरी आपल्यातून आता निघून गेले असले तर त्यांचे विचार अखंडपणाने आहेत. आणि म्हणून या सगळ्याचा गौरव लक्षात घेताना अण्णांना पद्मभूषण अशा पद्धतीचं पारितोषिक तर मिळालंच, पण शिवाजी विद्यापीठात सुद्धा डिलीट ही पदवी त्यांना दिली. आम्ही या सगळ्या पुरस्कारांच्या पेक्षा सुद्धा क्रांतिसिंह नागनाथ अण्णा नायकवडी देशाचं क्रांतीवीर म्हणून ते जे नाव आहे ते निश्चितपणानं अखंडपणानं अनेक वर्ष राहणार आहे. आम्ही गेल्या या 30 वर्षाच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं ज्या ज्यावेळी आम्ही येतोय त्याच पद्धतीनं अण्णांच्यावर प्रेम करणारे, त्यांच्या खांद्याला खांद्या लावून काम करणारे सगळी जी मंडळी आहे ती त्याच पद्धतीनं आजपर्यंत आपल्या येथे येत आहे. आणि शेकडो वर्ष अशा पद्धतीनं अण्णांचा विचार पुढे घेऊन जाणारी नवी पिढी आता तयार झालेली आहे. त्यामध्ये आता वैभव काका नो म्हणायचं, जुनं म्हणायचं, आता गौरव झाला आहे, वीर धवल झाला, आता नवी पिढी आलेली आहे. आम्ही या सगळ्याबरोबरच अण्णांचा विचार जोपासत असताना सामान्य माणसाला ताकद देणं, शेती समृद्ध करणं आणि सामान्य माणसांना सुद्धा स्वाभिमानानं जीवन जगत असताना हातात हात घालून मग कसलंही सरकार असलं तर त्यामध्ये बदल घडवण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये आहे. अशा पद्धतीचे शेकडो अनुयायी तयार करून गेलेले नागनाथ अण्णांना मी या निमित्तानं पुन्हा एकदा आदरांजली व्यक्त करतो. या कार्यक्रमाला मला प्रमुख पाहुणा म्हणून आदरणीय काकांनी बोलल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
धन्यवाद मंडलिक साहेब. नायकोडी कुटुंब आणि मंडलिक कुटुंब यांच्यामध्ये.